एक पुरुष हा त्याच्या आजारपणामुळं मोठ्या प्रमाणात ग्रस्त होता. त्याला व्यवस्थित बोलता येत नव्हतं, त्याला व्यवस्थित हालचाल करता येत नव्हते, तो अगदी घरामध्येच पडून राहायचा आणि त्याची संपूर्ण काळजी घेण्यासाठी त्या ठिकाणी त्याची बायकोसुद्धा होती. आता त्याची बायको त्याचा उपचार करत होती. अनेक दिवस उपचार केल्यानंतर त्याचा काही परिणाम होत नव्हता, म्हणून मग ती जी महिला आहे तिला एका दुसऱ्याच व्यक्तीचा नाद लागला होता आणि ती एका दुसऱ्या व्यक्तीच्या प्रेमात पडली होती. आता तिचा नवरा हा एका आजारानं ग्रस्त होता, तर ही महिला तिच्या प्रियकरासोबत प्रेम करण्यामध्ये, पार्ट्या करण्यामध्ये व्यस्त झाली होती आणि यामधूनच घडलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना आहे ती आहे हरियाणामधील जे कर्नाल जिल्हा आहे त्या जिल्ह्यामध्ये संगोहा नावाचं एक गाव आहे आणि त्याच गावामध्ये घडलेली ही संपूर्ण घटना आहे. तारीख आहे 9 जानेवारी 2024ची. 9 जानेवारी 2024 रोजी या ठिकाणी राहणारी एक विवाहित महिला आहे आणि तिचा नवरा हा आजारपणामुळं ग्रस्त होता. मागच्या काही महिन्यांपासून त्याच्यावर उपचारसुद्धा सुरू होते आणि त्याच्याच उपचारासाठी त्याची संपूर्ण काळजी त्याची बायको घ्यायची. पण मात्र त्याची काळजी घेत असताना त्या महिलेला एका दुसऱ्या व्यक्तीबरोबर प्रेम जडलं होतं आणि ती त्या प्रियकरासोबत संबंधसुद्धा ठेवायची, दारू प्यायची, त्याला घरी बोलवायची आणि अगदी नवऱ्या देखत सगळं काही करायची. आता नवरा हा आजाराने ग्रस्त असल्यामुळं काही बोलू शकत नव्हता, विरोधसुद्धा करू शकत नव्हता आणि म्हणूनच त्या महिलेची असं करण्याची हिंमत मोठ्या प्रमाणात वाढलेली होती. पण मात्र हे सगळं करत असताना हळूहळू तो जो नवरा आहे तो त्याच्या आजारातून बरा होत होता. पण हे सगळं घडत असताना तो जो आजारग्रस्त पुरुष आहे तो त्याच्या आजारातून बाहेर येत होता, तो चांगल्या पद्धतीनं वागू लागत होता. पण मात्र या महिलेला लागलेला जो नाद होता तो मात्र काही केल्या कमी होत नव्हता. ज्या पद्धतीनं ती पहिलेसुद्धा तिच्या प्रियकराला घरी बोलवायची, त्याच्यासोबत सगळं काही करायची, अगदी त्याच पद्धतीनं 9 जानेवारी 2024ला त्या महिलेनं तिचा जो प्रियकर आहे त्या प्रियकराला घरी बोलवलं आणि त्याच्यासोबत दारू प्यायला सुरुवात केली. दोघा जणांनी मिळून दारू पिली आणि एकमेकांसोबत सगळं काही करायला सुरुवात केली. आता सगळं काही करायला सुरुवात केली आणि तेवढ्यात तिच्या नवऱ्यानं ते बघितलं. आता मात्र त्याला ते सहन होत नव्हतं. आजारपणामधून तो बाहेर आलेला होता आणि मग त्यानं त्या महिलेला बोलाबोली करायला सुरुवात केली, विचारायला सुरुवात केली. आता या अगोदरसुद्धा त्यानं डोळ्यानं सगळं काही बघितलं होतं, पण मात्र तो पाहिजे तसा विरोध त्या महिलेला करू शकत नव्हता. म्हणून त्यानं तिला सांगितलं की मला आत्ताच्या आत्ता जेवायला वाढ. आता त्याची बायको तिच्या प्रियकरासोबत दारूच्या नशेमध्ये टूल झालेली होती, तिला स्वतःचीच काही जाण राहील नव्हती, तर ती याला कधी जेवायला वाढेल, म्हणून तिनं त्याला भांडायला सुरुवात केली आणि तो म्हणत होता की मला आत्ता जेवायला वाढ. म्हणूनच तिथं नवरा बायकोचे दोघांचे भांडणं लागले. आता या दोघांचे भांडणं तिथं लागले आणि त्यामध्ये त्या महिलेचा जो प्रियकर होता तो या दोघांच्या भांडणामध्ये पडला आणि त्या जो पुरुष आहे त्या पुरुषाला शिवीगाळ करू लागला. आता शिवीगाळ करत असताना तो आणि ती महिला दोघंसुद्धा दारूच्या नशेमध्ये टूल झालेले होते आणि तो जो आजारग्रस्तातून बाहेर आलेला पुरुष होता तो मात्र यांच्यापेक्षा जरा सुधीत होता आणि त्याला सगळं काही समजत होतं. म्हणूनच त्यानं त्याच्या जवळची जी एक मोठी काठी होती ती काठी त्या तिच्या प्रियकराच्या डोक्यात दोन्ही हातांनी फटाफटा मारली आणि त्यामध्येच तो जो दारूच्या नशेमध्ये टूल झालेला प्रियकर होता तो जागीच तिथं बेशुद्ध पडला आणि त्यानं वरून काठीचा मार त्याच्या डोक्यामध्ये चालूच ठेवला आणि थोड्याच वेळात त्याचा जीव गेला. रक्तभंबाळ तो त्या ठिकाणी झाला आणि तो त्या ठिकाणी मरण पावला, त्याचं त्या ठिकाणीच जीव गेला आणि त्याचं नाव होतं कृष्ण पैलवान. कृष्ण पैलवान नावाचा जो प्रियकर होता त्याचा जीव त्या ठिकाणी गेला आणि ती जी महिला आहे त्या महिलेची संपूर्ण नशाच उतरली आणि तो आजारग्रस्त पुरुष होता तो त्या ठिकाणीच बसून राहिला आणि ती जी महिला आहे तिनं ते सगळे रक्ताचे डाग डुगं पुसून घेण्याचा प्रयत्न केला. ती जी मृतदेह आहे, बॉडी आहे, ती कॉटखाली ढकलून दिली, सगळं साफसूफ करून त्या ठिकाणाहून जे पसार झाली ती कोणालाच समजली नाही कुठं गेली आहे काय गेली आहे. पण मात्र त्या ठिकाणी ज्यांनी त्याचा खून केला तो त्या महिलेचा पती त्याच ठिकाणी बसून होता, त्याचं मानसिक संतुलन बरोबर नव्हतं. आता आजूबाजूच्या लोकांनी आवाज ऐकला होता, भांडणं लागलेत, काहीतरी झालंय, म्हणून त्याची माहिती तात्काळ पोलिसांना दिली होती आणि पोलिसांना दिल्यानंतर काही तासांनी घटनास्थळी पोलीस आले हरियाणाचे आणि त्यांनी त्या ठिकाणी चौकशी चालू केली. मृतदेह जागेवर पडलेला होता, आरोपीसुद्धा त्या ठिकाणी बसलेला होता. मृतदेह ताब्यात घेऊन पोस्टमॉर्टमसाठी पाठवला होता आणि तो आरोपी ताब्यात घेऊन त्याचीसुद्धा चौकशी चालू होती. आता आरोपी तर पोलिसांना सापडला होता, पण त्याचं मानसिक संतुलन बरोबर नव्हतं, तो आजारग्रस्त होता, पाहिजे तसे उत्तर पोलिसांना देत नव्हता. त्याला नेमकं का मारलंय, कशामुळं मारलंय हे सुद्धा त्याला समजत नव्हतं. या सगळ्या भांडणाच्या गोष्टी त्यानं पोलिसांना सांगितल्यात नाही, तो त्याच पद्धतीनं पोलिसांच्या ताब्यात राहिला. मग पोलिसांनी आजूबाजूच्या लोकांना चौकशी केली, हे सगळं कोणी केलं, काय केलं. तर मग पोलिसांना शेजाऱ्या पाजाऱ्यांनी सांगितलं की ह्या ठिकाणी या आरोपी पुरुषाची जी बायको आहे तिचं नाव आहे जरीना खान उर्फ राणी, हिचं आणि तो जो कृष्ण पैलवान आहे या दोघांचं लफडं होतं, प्रेमसंबंध होतं. मागच्या अनेक महिन्यांपासून तो तिच्या घरी यायचा आणि बरेच दिवस तिथं राहायचा, निघून जायचा, अशा पद्धतीचा कारनामा या दोघांचा चालायचा. पण मात्र या ठिकाणी ती जी महिला आहे राणी नावाची, आता ती या ठिकाणी दिसत नाही, ती फरार झालेली आहे. मग पोलिसांनी तिचा तपास चालू केला, ती कुठं गेली आहे, काय गेली आहे याचा तपास पोलिसांना चालू केला. तिचा काहीही थांगपत्ता लागत नव्हता. मग पोलिसांनी तिचा मोबाईल नंबर ट्रेस केला आणि मग पोलिसांना समजलं की ती मुंबई कटरा एक्सप्रेस आहे, त्याच्या माध्यमातून ती पळून जात आहे आणि ती त्या ट्रेननं प्रवास करत आहे. मग हरियाणा पोलिसांनी जे GRPFचे जवान आहेत, पोलीस आहेत, त्यांना संपर्क केला. त्या एक्सप्रेसमध्ये असणारे जे गार्ड आहेत त्यांच्याशी संपर्क केला आणि त्या महिलेला ताब्यात घेण्यासाठी सांगितलं. GRPFच्या जवानांनी, पोलिसांनी तात्काळ ती जी ट्रेन आहे ती जवळच एका स्टेशनवर थांबवली आणि ती महिला ज्या डब्यामध्ये आहे त्या डब्यामध्ये तपासणी चालू केली. आता ती महिला पोलिसांना बघून एका कोपऱ्यामध्ये लपलेली होती, पण मात्र पोलिसांकडे तिचे काही फोटो आलेले होते. मग फोटोच्या आधारे ओळख पटली आणि ती जी आरोपी झरीना खान आहे उर्फ राणी आहे तिला GRPFच्या पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि तात्काळ तिथून थेट हरियाणाच्या पोलिसांच्या हवाली केलं आणि पोलिसांनी तिलासुद्धा ताब्यात घेतलंय. तिच्यावर आणि तुझा जो नवरा आहे या दोघांवर सुद्धा कायदेशीर कारवाई सुरू आहे. पण मात्र विवाहबाह्य संबंधाच्या प्रेम प्रकरणातून या अशा घटना देशामध्ये आणि राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात घडत आहेत, हे आपल्याला या संपूर्ण घटनेवरून लक्षात येतं. एकंदरीत जर आपण पाहिलं तर त्या महिलेचा नवरा हा आजारग्रस्त होता म्हणून तिनं तिच्या प्रियकरासोबत संबंध ठेवले होते, पण मात्र नवऱ्या देखतच अशा पद्धतीचं करणं योग्य होतं का? यामधून काहीतरी धक्कादायक घडू शकतं याचीसुद्धा जाणीव त्या दोघांना राहिलेली नव्हती. त्यामुळं या संपूर्ण प्रकरणावर, घटनेवर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.